जरांगेने जे काय बाबा जरांगेला 1.5 वर्षापासून जे काय उठून उभं केलं होतं आणि जे काय त्याला माजवण करायला लावलं, जे काय त्याला अशांत करायला लावलं Maharashtra, जे काय त्याला अगदी सगळ्या गोष्टी त्याला खोट्या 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 समाजाच्या नावाखाली त्याला म्हणजे तमाशा मांडायला लावला त्याने मराठा समाजाचा. परंतु काय झालं माहितीये का, ज्या वेळेला भाऊ तोरसेकर असतील, सुशील कुलकर्णी असेल, प्रभात सूर्यवंशी असेल, आपला माणूस म्हणून जे चॅनल आहे ते दादा असतील, न्यूज डंका असेल, शेवट माझा नंबर घ्या अगदी कोपऱ्यात. परंतु आम्ही लोकांनी जे प्रयत्न केले ना, आमच्या प्रयत्नाला यश आलं आणि समाजाची दिशाभूल करणाऱ्या या महाविकास आघाडीचा चेहरा आम्ही उघडा पाडला. त्याच्यामुळे ते काय ना, खलिस्तानी सारख्या लोकांना, जी लोक खलिस्तान्यांचं समर्थन करतायत म्हणजे राकेश टिकैत असेल, राकेश टिकैतचं समर्थन करणारा म्हणजे मनोज जरांगे असतील आणि मनोज जरांगेचं समर्थन करणारी म्हणजे महाविकास आघाडी असेल, तर या लोकांना काय करायचंय, खलिस्तान्यांना समर्थन करायचं आणि Maharashtra चं, ज्या Maharashtra मध्ये हिंदू धर्म जोपासला असेल, जपला असेल तो मराठ्यांनी, त्या मराठ्यांचं इस्लामीकरण करायचं. हा, त्या मराठ्यांना हिंदुत्व त्यांचं काढून घ्यायचं आणि त्या मराठ्यांना सांगायचं आम्ही फक्त कट्टर मराठी आहोत, बरं का. हे कोण शिकवणारे? वाकडे सुवर. 2024च्या निवडणुकीमध्ये त्यांना हार पत्करावी लागली आणि तेही साध्या सुध्या नाही तर फार मोठ्या मताधिक्याने. परंतु ते पचनीच पडत नाही हो, पचनीच पडत नाहीये. कधी EVM घोटाळा म्हणायचं, कधी बाबा आढाव सारख्या वयस्कर व्यक्तीला उपोषणाला बसवायचं, कधी मरकडवाडीच्या लोकांचा उपयोग करून घ्यायचा, कधी मस्साजोगचं प्रकरण जे आहे ते जातीयवाद म्हणून निर्माण करायचं आणि तिथेही म्हणजे त्या घरातलं ते लेकरू गेलेलं आहे, त्या घरातला कर्ता पुरुष गेलेला आहे आणि यांनी तिथे जाऊन दररोज तमाशा मांडायचा. तर कधी सगळं काही फेल गेलं, आता काय करायचं? अजूनही Maharashtra अशांत कसा होत नाही, अजूनही Maharashtra मध्ये जाळपोळ अगदी भयंकर पद्धतीमध्ये कशी चालू झालेली नाही. जातीयवाद पेटवण्यासाठी महाविकास आघाडीच्या नेत्यांनी अतोनात प्रयत्न केले. Maharashtra अशांत कसा राहील याच्यासाठी अगदी पूर्णपणे प्रयत्न करत आहेत आणि त्या सर्व म्हणजे मित्रपक्ष असतील त्यांची आणि ज्या प्रमुख 2-3 पार्ट्या आहेत, तसं दोनच म्हणायला पाहिजे, आता काँग्रेस संपलेलं आहे Maharashtra तनं, त्यामुळे काँग्रेसचा काही विषयच नाही, परंतु ठीक आहे, प्रमुख ज्या 3 पार्ट्या आहेत, काँग्रेस, शरद पवार गट, उद्धव ठाकरे गट, तर ह्या तीनही ज्या पार्ट्या आहेत किंवा तीनही पक्ष आहेत हे तीनही पक्ष अगदी अतोनात प्रयत्न करत आहेत, रात्रंदिवस मेहनत घेत आहेत की Maharashtra अशांत कसा होईल, देवेंद्र फडणवीसला काम करू द्यायचं नाही, महायुतीला काम करू द्यायचं नाही, यांना विचलित करून ठेवायचं, यांना दंगली, जातीय भेद, जातीय द्वेष कसं जास्तीत जास्त पसरवता येईल, कसा Maharashtra अशांत राहील, Maharashtra चा विकास अजिबात व्हायला नको, कारण सत्ता आम्हाला मिळाली नाही आणि त्यासाठी अगदी पूर्णपणे प्रयत्न करत आहेत शरद पवार साहेब. या वयात सुद्धा किती मेहनत घ्यावी लागते शरद पवारांना, अख्खा Maharashtra उघड्या डोळ्याने बघतोय की त्यांच्या याच हे जे काय त्यांचं धोरण होतं ना, राजकीय धोरण, त्या राजकीय धोरणानेच त्यांचं अपयशाचं तोरण बांधलेलं आहे, एवढं लक्षात ठेवा. शरद पवाराच्या राजकीय धोरण म्हणजे चुकीच्या धोरणामुळे त्यांना अपयशाचं तोरण बांधावं लागलं, परंतु त्यांना अपयशाचं तोरण मान्य नाही बरं का, अजिबात नाही. कसं काय आम्हाला अपयश मिळालं, का आमचे गुलाम बनत नाहीये जनता, त्यांना जनतेला गुलाम बनवून ठेवायचंय. परंतु जनतेच्याही लक्षात आलंय, ज्या वेळेला 2.5 वर्ष सरकार त्यांच्या ताब्यात दिलं त्यावेळेला त्यांनी 2.5 वर्षात आपले काय हाल केलेत. जशी इंदिरा गांधीने 1975 मध्ये आणीबाणी लावली होती ना, तशी उद्धव ठाकरेने शरद पवाराचं ऐकून 2019ला आणीबाणी घोषित करून दिली, अघोषित आणीबाणी. हो, कोरोना म्हणजे काय तर अघोषित आणीबाणीच होती, एवढं लक्षात ठेवा. आणि ते दिवस मला वाटतं कदाचित लोक माहिती नाहीये म्हणून काय तर आता दिल्लीवरनं राहुल बाबा आलेत बरं का परभणीला, बरं येऊ देत, भेटू देत, परंतु कुठलीही शहानिशा न करता किंवा कुठलाही पुरावा नसताना अजून कुठलंच काही सिद्ध झालेलं नाही, साध्य झालेलं नाही, आणि असं असताना परभणीला ज्या दलित बांधवांचा मृत्यू झालेला आहे शासकीय कोठडीमध्ये, तर तो जातीयवादातनच झाला, तो दलित होता म्हणून त्याला मारून टाकण्यात आलं असं म्हणून बाबा, म्हणजे हे बोलण्यासाठी ते दिल्लीवरनं आले तो की जातीयवादातनं त्या व्यक्तीचा मृत्यू झालाय हे बोलण्यासाठी ते दिल्लीवरनं तिथं आले. बरं मला सांगा, त्या घरातला कर्ता पुरुष गेलेला आहे, राहुल गांधी तुम्ही काय मदत केली होती तिथं जाऊन? तुम्ही करायची होती त्यांना मदत, कारण कर्ता पुरुष त्यांच्या घरातला गेलाय. मस्त तुम्ही इतकं 75 वर्ष सरकार चालवलं ना, 70 वर्ष, खूप मोह माया तुम्ही जमावून ठेवलेली, द्यायचा हो थोडस, द्यायचं ना. खाली हात आले राहुल बाबा तुम्ही, का बरं खाली हात आले? का नाही तुम्हाला वाटत त्या गरीब कुटुंबाला द्यावं आपण काही मदत करावी, घरातला कर्ता पुरुष त्यांच्या गेलेला आहे.
नाही. जातीय वाद कसा निर्माण करता येईल, जातीय द्वेष कसा निर्माण करता येईल. जे सरकार निवडून आलं ते अगदी एक महिन्यातच कसं निष्क्रिय आहे. अरे कितीही टुमकं वाजवा महाविकास आघाडी, तुमचे मनसुबे सक्सेस होणार नाही बर का. हा, तुमचे मनसुबे अजिबात सक्सेस होणार नाही, कारण समाज सुज्ञ झालेला आहे, समाजाला समजून गेलेला आहे की तुम्ही लोकांनी किती जातीय द्वेष पसरवला आहे. अरे ज्या इंदिरा गांधीने 12 जून 1975 ला आणीबाणी घोषित केली होती, माहिती आहे काय घोषित केली होती? माझी विनंती आहे जास्तीत जास्त लिंक शेअर करा, कळायला पाहिजे, कळायला पाहिजे, आत्ताच्या पिढीला कळायला पाहिजे. आपण लोक अभ्यासच करत नाही, अभ्यास करणं फार गरजेचं आहे. आपल्याला काँग्रेसचं सरकार असताना तुम्हाला लोकांना माहिती आहे, अरे उपाशी दिवस काढावे लागले आपल्याला, एक वेळचं जेवण भेटत नव्हतं, एक वेळचं जेवण भेटणं मुश्किल होतं. 1975 ला आणीबाणी लावली ना, विचार केला नाही कशामुळे आणीबाणी लावली माहितीये का? तर 1971 ला इंदिरा गांधी निवडणूक जिंकल्या होत्या, परंतु इंदिरा गांधीने चिटिंग केली होती. त्यांचे जे अपोजिट होते, मला त्यांचं नाव माहिती नाही आता, परंतु तुम्ही गुगलला जर सर्च केलं तर तुम्हाला सगळी माहिती मिळेल. त्यांचे जे अपोजिट पार्टीचे होते त्यांनी त्यांच्यावर 5 ते 6 आरोप लावले होते आणि त्याच्यामध्ये त्या केस हारणार म्हणजे त्यांच्यावर आरोप जे होते ते सिद्ध झाले होते आणि त्यांना त्यांच्यावर इंदिरा गांधीवर बॅन लागणार होतं की त्या 6 वर्ष निवडणूक लढू शकणार नाही, कारण त्यांनी चिटिंग करून निवडणूक लढल्या होत्या. अगदी तिथले अधिकारी असतील, त्याच्यानंतर म्हणजे बरंच त्याच्यामध्ये त्यांनी जे आरोप केलेले आहेत ना ते गुगलला सर्च केल्यानंतर तुम्हाला येईल त्या आरोपांची पूर्ण लिस्ट येईल की काय काय आरोप त्याच्यावर 6 आरोप केले होते आणि ते 6ही आरोप म्हणजे पूर्णपणे खरे ठरले होते आणि इंदिरा गांधींना बॅन करण्यात येणार होतं. त्यावेळेला इंदिरा गांधीने आणीबाणी घोषित करून दिली. सरकार हातातून जाते, ज्या वेळेला त्यांना वाटायला लागलं की आता सरकार माझ्या हातातून जाते, मग आता काय करायचं. म्हणजे तुम्ही लोकांनी किती खोटं, किती किती समाजाची वाटोळं केलंय तुम्ही लोकांनी, किती त्याला राष्ट्रपिता कोणी घोषित केलंय काय माहिती, मला एक कळत नाही. मला सांगा, राष्ट्रपिता त्याला भारतात नाही हो म्हणायला पाहिजे, त्याला पाकिस्तानला राष्ट्रपिता म्हणायला पाहिजे. का सांगू का? कारण भारत हिंदुस्थान हा हिंदुस्थान होता, आहे आणि राहणार, त्याच्याबद्दल वादच नाहीये. हिंदुस्थान असाच राहणार तटस्थ. परंतु पाकिस्तानची निर्मिती कोणी केली हो?
पाकिस्तानची निर्मिती मोहनदास करमचंद गांधी, मोहनदास करमचंद गांधी यांनी केलेली आहे. त्याच्यामुळं मला वाटतं हे ना पाकिस्तानचे राष्ट्रपिता असायला हवेत. कारण काय ना, राष्ट्रपिता, नाना, आजोबा, काय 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 पंजोबा, सगळं काही त्यांचं असावं, कारण त्यांची निर्मिती या माणसाने करून दिली. भारताचे राष्ट्रपिता, हिंदुस्थानाचे राष्ट्रपिता ते होऊच शकत नाही, शक्यच नाही. कसं काय? हिंदुस्थान हिंदुस्थानच आहे. फाळणी कुणी केली? या बाबांनी. मग त्यामुळं त्या देशाचं राष्ट्रपिता याला घोषित करून टाकावं ना पाकिस्तानचं. आमच्या देशात मध्ये कशाला त्याला राष्ट्रपिता घोषित करतायत, काय संबंध? आणि मी म्हणते ना, मी संविधानाची फार मोठी पुजारी. यस, बिलकुल. माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कुठेही संविधानामध्ये त्याला राष्ट्रपिता असं नाव उल्लेख केलेला नाही त्याचा. मग संविधानामध्ये जर माझ्या देशाला संविधान लागू आहे, मी संविधानाप्रमाणे वागते, मी संविधानाप्रमाणे जगते. संविधानामध्ये जर राष्ट्रपिता किंवा महात्मा त्याला म्हटलेलं नाही तर मी का म्हणू? मी त्याला मोहनदास करमचंद गांधी हेच म्हणणार आता आजपासनं. अगदी नाही का म्हणायचं त्याला महात्मा गांधी? हो, नथुराम गोडसे आहेच महात्मा, आहेच, मान्यच करू आम्ही. खूप चांगलं काम करून गेले ते, अन्यथा या माणसाने <laughs> बरं का, मुघल गेले होते आपल्याला सोडून इंग्रज आल्यानंतर. म्हणजे छत्रपती होते त्यावेळेला मुघल जवळजवळ गेलेच होते, थोडेफार काय राहिले होते, ते इंग्रज आले त्यावेळेला खात्मा झाला होता त्यांचा. परंतु इंग्रज ज्या वेळेला आपला देश सोडून गेले ना, त्यावेळेला भारताला इस्लामिक कंट्री मोहनदास करमचंद गांधी यांना करायची होती आणि ते नथुराम गोडसेंना माहिती होतं, म्हणून त्यांनी या माणसाचा खात्मा केला. जर याचा खात्मा केला नसताना याने आपल्याला आहे ना, हा वर करून आहे ना 3 टाइम आपल्याला नमाज पडायला लावली असती बरं का. हा, असा तो कुरापती होता. त्यामुळं विनायक दामोदर सावरकर असतील, गोडसे असतील, हे आमच्यासाठी महात्माच आहेत. बिलकुल आम्ही त्यांना महात्माच म्हणू, महात्माच आहेत ते. हा माणूस महात्मा नाही आमच्यासाठी, कारण यांनी जे काय अगदी बरोबर, नथुराम गोडसे नसते ना तर अजून भारताचं विभाजन झालं असतं. अगदी खरं, अगदी खरं. किती तुकडे केले असते भारताचे, हा किती तुकडे केले असते भारताचे सांगू शकत नाही. आणि हिंदू औषधाला पण उरला नसता बरं का, हिंदू औषधाला पण उरला नसता, लक्षात ठेवा. इतक्या कंट्री आहे या जगामध्ये, मला सांगा ना, हिंदू कंट्री फक्त हिंदुस्तान भारत आहे बरं का.
जास्त संख्या हिंदूंची भारतामध्ये आहे आणि ती कशी संपली पाहिजेत याच्यासाठी अगदी Maharashtra मध्ये महाविकास आघाडी सुद्धा प्रयत्नात आहे, कारण त्यांना सत्ता हवी आहे, काहीही करून त्यांना सत्ता हवी आहे. बस जे झालंय त्याचं समर्थन नाही. परंतु तुम्ही तिथे जाऊन काय करताय? फक्त आग लावण्यासाठी जाताय की दोन समाजामध्ये कसा तेढ निर्माण झाला पाहिजे, कसा अशांत Maharashtra झाला पाहिजे, कसा उफाळून आला पाहिजे, हा कशी दंगल पेटली पाहिजेत, कशी लोक मेली पाहिजेत. तुम्हाला शांत नकोय Maharashtra, अजिबात नकोय. कारण Maharashtra मध्ये तुम्हाला अशी ठेच लागली ना की तुम्ही पुढचे ना 15-20 वर्ष वर पण बघू शकत नाही, लाजा नाहीये तुम्हाला बरं का. हा वाकडे सुवर, जलेबीवाला बाबा, बटाटा घालून सोनं काढणारा बाबा बरं का. तुम्ही ना, तुम्ही लाज असेल ना तुम्हाला, तुम्ही बंद करा रे हे थोतांड बरं का. ते मरकटवाडीचं काय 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 करताय तुम्ही? तुम्हाला 5 वर्ष हेच करणं आहे, तुम्हाला शोधावं लागणार आहे, शोधावं लागणार आहे. आणि 5 वर्षात इतकी गुन्हेगारी वाढणार आहे Maharashtra मध्ये, तुम्हाला सांगते. कारण ही लोक काय करणार आहे माहिती का? ही लोक ज्या गुन्हेगार प्रवृत्तीचे जे मुलं असतील त्यांना ही लोक सांभाळणार आहेत बरं का. ही लोक त्यांना सांभाळणार आहेत, त्यांना मोठं करणार आहे आणि त्यांना सगळी रसद पुरवल्या जाणार आहे. माझी विनंती आहे देवेंद्र फडणवीस साहेबांना की देवेंद्र फडणवीस साहेब, बीडमध्ये खरंच लक्ष द्या, बीडमध्ये खरंच लक्ष द्या, मराठवाड्यामध्ये खरंच लक्ष द्या. अन्यथा आता जरांगेच्या माध्यमातनं ज्या मुलांना कामं नाहीयेत त्या मुलांना नक्षलवादी केल्याशिवाय ही लोक राहणार नाहीत. त्यांना रसद पुरवल्या जाईल आणि त्यांना चुकीचे कामं करायला लावतील. विझूच द्यायचा नाहीये Maharashtra, विझूच द्यायचा नाहीये Maharashtra, शांत राहूच द्यायचा नाहीये. तो पेटत कसा राहील? तो सतत पेटत राहिला पाहिजे. याच्यासाठी अखंड प्रयत्नशील आहेत महाविकास आघाडीचे सर्व नेते, अखंड प्रयत्नशील आहेत. अगदी अशी त्यांनी त्यांचे लोक ठेवलेले आहेत आता प्रत्येक जिल्ह्यामध्ये. कुठं काय होतंय का, होतंय का, जातीय ठिणगी पडती का, त्याच्यात पेट्रोल नेऊन होता. कुठं काय होतंय का, वाट बघत राहा, नसून होत घडवा, घडवा, जातीय दंगली घडवा, जातीय द्वेष निर्माण करा. त्याच्याशिवाय नाही ना. कारण काय माहिती का, जर जातीय द्वेषातनं भांडणं काढली नाहीत, जर Maharashtra पेटवत ठेवला नाही, तर विषय असा आहे की देवेंद्र फडणवीस साहेब काय करतील, ते 2.5 वर्षाचं उकरून काढतील हो. जे 2.5 वर्षात साठवून ठेवलंय ना अघोषित आणीबाणी लावून उद्धव ठाकरेंनी, अघोषित आणीबाणी लावली, जसं इंदिरा गांधींनी केले. राहुल गांधीच्या प्रॉपर्टी कुठं कुठं काय काय, अरे सर्वसामान्य लोकांना सांगण्याची गरज नाहीये. ज्या वेळेला 5 वर्षासाठी आमदार होतो ना, त्याच्या 7 पिढ्यापासून खाते एवढं तो कमावून ठेवतो. मग 70 वर्ष सत्ता यांच्या हातामध्ये होती. विचार करा यांनी किती आणि काय गबाळ जमा करून ठेवला असेल आणि कुठं कुठं. यांना काळजीच नाहीये कुठल्याच गोष्टीची, इतकं यांनी जमा करून ठेवलेले. हा, इतकं यांनी जमा करून ठेवलं. त्यामुळे लक्षात ठेवा.